प्रेमाच्या दुनियेत प्रत्येक नातं वेगळं असतं, पण दोन प्रकारच्या गर्लफ्रेंड्स मात्र नेहमीच चर्चेचा विषय असतात. एक म्हणजे पझेसिव्ह गर्लफ्रेंड आणि दुसरी म्हणजे कूल गर्लफ्रेंड. एक प्रेमात इतकी गुंतलेली असते की ती आपला पार्टनर कुणाशी बोलतो, कुठे जातो, काय करतो यावर बारकाईने लक्ष ठेवते. तर दुसरी त्याला त्याच्या मोकळ्या स्वातंत्र्यासह स्वीकारते. त्याच्या आयुष्यात अडथळा न आणता त्याच्यासोबत नातं सांभाळते. या दोघींमधलं प्रेम जरी एकसारखं असलं तरी व्यक्त करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. पझेसिव्ह गर्लफ्रेंड ही तिच्या प्रियकरासाठी प्रचंड प्रोटेक्टिव्ह असते. ती त्याच्यावर एवढं प्रेम करत असते की तिला त्याच्या आयुष्यात दुसऱ्या कुठल्याही मुलीचं स्थान नको असतं. त्याने कुणाशी बोलावं, कुठे जावं, काय करावं हे सगळं ती ठरवू इच्छिते. तिचं प्रेम खूप खोल असतं, पण त्याचबरोबर तिला भीतीही असते की आपला पार्टनर दुरावला तर नाही ना. म्हणूनच ती अनेकदा कंट्रोलिंग होते आणि त्याचमुळे अशी नाती सांभाळणं एकेकाळी कठीण होतं. दुसरीकडे कूल गर्लफ्रेंड ही प्रेमात असूनही तिच्या प्रियकराला स्पेस देते. ती त्याच्यावर विश्वास ठेवते आणि त्याच्या आयुष्यात असलेल्या इतर नात्यांनाही आदर देते. तिला माहिती असतं की प्रेम बंधनात न ठेवता स्वातंत्र्याने वाढू शकतं. म्हणूनच ती त्याच्या मित्रमैत्रिणींसोबत असणं सहज स्वीकारते. त्याच्या वेळेवर हक्क गाजवत नाही आणि कोणत्याही गोष्टीवर अति रिॲक्ट करत नाही. तिच्यासोबत राहिल्यावर रिलेशनशिपमध्ये आरामदायक आणि मोकळं वातावरण असतं. मात्र पझेसिव्ह गर्लफ्रेंड असो वा कूल गर्लफ्रेंड, शेवटी नातं टिकवण्यासाठी विश्वास आणि समजूतदारपणा लागतो. पझेसिव्ह गर्लफ्रेंड जर थोडा विश्वास दाखवू लागली आणि कूल गर्लफ्रेंड जर थोडं अधिक इन्व्हॉल्व्ह होऊ लागली तर नात्यात परिपूर्ण समतोल साधता येऊ शकतो. कारण प्रेमाच्या नात्यात ना जास्त बंधनं चांगली ना जास्त स्वातंत्र्य. खरी जादू आहे ही एकमेकांना समजून घेण्यात आणि प्रेमाचा योग्य अभिव्यक्ती करण्यात. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.